महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पारिजात कांबळे यांनी विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. नागरी प्रश्नांसंदर्भात त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. आमच्या पाठीशी आदरणीय भास्कर जाधव असल्याचं त्या म्हणाल्या. गुहागर नगरपंचायत कोणी आणली याचे उत्तर लोक देतील. स्थानिकांना पर्यटनात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार. माझा चेहरा चोवीस तास लोकांसमोर असतो. मी लोकांसाठीच काम करत असते. बळीराजा सेना माझ्या पाठीशी ठाम उभी राहील असा विश्वास व्यक्त करून गुहागरवासियांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारच, असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ पारिजात कांबळे यांनी टाइम्स डिजिटलकडे मुलाखतीत सांगितले.
टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. अ, गुहागर नगरपंचायतच्या अ, निवडणुकीचा धुरळा आता उडालेला आहे आणि सर्वच पक्ष अ, ताकदीनिशी अ, आपला प्रचार करतायत आणि आता आपल्यासोबत आहेत अ, महाविकास आघाडीच्या उमेदवार, ज्या नगरपंचायत नगराध्यक्षाचे उमेदवार उभे आहेत, त्या पारिजात कांबळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाच विचारूया की तुमचं व्हिजन काय आहे, तुम्ही गुहागर शहर विकास अ, कसा गुहागरचा करणार, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मला सांगा, अ, तुम्ही निवडणुकीला आता उभे आहात, तर अ, प्रचार चालू झालाय.
बरोबर. हो.
तुमचं व्हिजन काय आहे, गुहागर शहराचा विकास तुम्ही कशा पद्धतीने करणार?
सर्वप्रथम जेव्हा म- महिला आरक्षण पडलं त्यावेळी माझ्यासमोर मी ठरवलंच होतं की महिला आरक्षण पडलं तर आपण आपल्या पक्षाकडनं न नगराध्यक्ष म्हणून निवड निवडणुकीसाठी उभं राहायचं. आणि त्याचवेळी एक मनामध्ये ठरवलं की आपण उभं राहायचं आहे तर आपलं आपल्यासमोर स्वतःचं एक विजन असलं पाहिजे. पक्षाचं तर आपल्या पाठबळ असणारच आहे, स सर्व सिस्टीमचं पण आपल्याला पाठबळ असणार आहे, पण स्वतः आपण काय केलं पाहिजे याचं आपल्यासमोर एक ध्येय असलं पाहिजे. या दृष्टीने मी एक लि एक माझं स्वतःचं ध्येय लिहून काढलं की आपल्याला नक्की काय करायचं आहे, विकास म्हणजे नक्की काय करायचं आहे. तर गुहागर शहर हे तसं ग्रामीण एरिया आहे, तर त्या आणि पर दुसरी गोष्ट म्हणजे पर्यटन क्षेत्रासाठी आज आंतरराष्ट्रीय दर्जावर वाज पोहोचलेलं आमचं शहर आहे. मग या शहरामध्ये पायाभूत सुविधा काय आहेत, तर पाणी आहे, वीज आहे, रस्ते आहेत, अशा अनेक सुविधां आपण आपल्या शहरामध्ये आणण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी तुम्हाला सांगते की आज गुहागर शहरामध्ये तुम्ही बघितलं गेलात तर रस्त्याचं आज खूप म्हणजे इतकी भयान भयानक म्हणजे भयानक अवस्था आहे. मग मी असा प्रश्न विचारते की तुमची सत्ता असताना सुद्धा आमच्या गुहागरमध्ये ही पर्यटन क्षेत्र असताना सुद्धा तुम्ही हे गुहा रस्त्याचं काम का करू शकला नाहीत, याला उत्तर काय आहे? दुसरी गोष्ट म्हणजे आज वाडी वस्तींवर जे विजेचे खांब नुसते लावलेले आहेत त्याचं काय म्हणजे पुढे आज आज आम्ही प्रचारासाठी फिरतोय, ह्याच्या आधीही आम्ही वाडी वस्तीवर फिरतोय, तर तिथे बघितलं तर संध्याकाळचा पूर्ण अंधार आहे. मग तुम्ही नक्की मागच्या आठ वर्षामध्ये नक्की काय केलं?
याचाही गुहागरवासियांनी विचार केला पाहिजे. आणि मला आता मी आम्ही सांगतोय की आपण चोवीस तास पाणी देणार आहोत, विजेचे जे काही प्रश्न आहेत ते आपण सोडवणार आहोत, रस्ते आपले आपण चांगले करणार आहोत की जेणेकरून पर्यटक आपल्या येतील, आपल्याकडे येतील. कारण दळणवळणाची साधनं जर चांगली असतील तर पर्यटक आनंदानं इथे येतो आणि इथे जास्तीत जास्त पर्यटनाच्या विकासामध्ये कसं वाढेल, महिलांच्या हाताला कसं रोजगार मिळेल आणि रोजगार जी आमची मुंबईमध्ये मुलं जातात ती आपल्या इथेच कशी थांबतील याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि विकासाच्या दृष्टीने गुहागर पाच वर्षात म्हणजे जेवढं आठ वर्ष पाठी गेलंय तेवढं पाच वर्ष अजून आपण किती म्हणजे तो सगळा बॅकअप आम्ही भरून काढणार आहोत. आणि हे आम्ही म्हणजे आज आमचे सोळा नगरसेवक आणि सतरावा आमचा नगरा नगराध्यक्ष अठ एक नगराध्यक्ष यांनी अशा प्रकारे आम्ही ठामपणे सांगतो की आपण आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही विकास करू. तर हे आम्ही का ठाम सांगतोय की कुठलीही गोष्ट करताना आपल्या पाठीमागे एक सपोर्ट लागतो आणि आज आमचं भाग्य आहे की आमच्या पाठीमागे आदरणीय आमचे आमदार माननीय भास्कर शेठ जाधव आहेत. म्हणजे कुठलाही जर आपल्याला निधी आणायचा असेल किंवा काय तर त्याच्यामध्ये आमदारांचा खूप मोठा रोल असतो. हे सगळ्यांनी
मला सांगा, गेल्या पाच वर्षामध्ये शहर विकास आघाडीची सत्ता होती आणि राजेश बेंडल ते नगराध्यक्ष होते. मग तुमचं असं म्हणणं आहे का की गेल्या पाच वर्षामध्ये गुहागर शहराचा विकास झाला नाही का?
नक्कीच नाही झालाय. लोकांनी बघावा ना काय झालंय, नक्की काय झालंय. पाणी आज घरपट्टी पाणीपट्टी जो पहिले आपण हे होते सगळे नगरात म्हणजे साहेब सत्ता होती त्यांनी पाच वर्षात वाढवली आहे काय बघा. आणि आत्ताच्या जेव्हा हे आले शहर विकास आघाडी त्यांनी किती वाढवली आहे विचार करा ना सगळ्या गोष्टीचा. दोन कोटीचा जो हे आहे लाईटचा विषय केला गेला आहे बघा ना तुम्ही, जा तुम्ही वाडी वाडी वस्तीवर, गावातही जा. आज गावातल्या एक ग्रुप आहे त्या ग्रुपवर बघा इथला लाईट पेटला नाहीये, तिथला लाईट पेटला नाहीये, बघा ना.
त्यांनी राहिलेली त्यांची अप- अपुरे कामं असतील काय, ती तुम्ही पूर्ण करणार का?
नक्कीच करणार. ह्याच्यापेक्षा जास्त चांगली आणखीन आम्ही योजना आणू, विकास करू, नक्कीच करणार. आणि जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आणूच आम्ही, प्रयत्न नाही आमचा असणार आहे, आणणारच. आणि गाव
पालकमंत्र्यांनी परवाच्या भाषणात सांगितलंय की नगरपंचायत ही मी आणली. नक्की नगरपंचायत कोणी आणली? पालकमंत्र्यांनी म्हणजे उदय सामंत साहेबांनी आणली की भास्कर जाधवांनी आणली?
खरंच हसण्यासारखा प्रश्न आहे. आज लोकांनीच याचं उत्तर दिलं तर खूप बरं होईल. कारण आमदार कोण होते आमचे?
भास्कर शेठ जाधव. मग कुणी आणली असावी? भास तर आमच्या आमदारांनीच ना. मग ह्याचा म्हणजे लोकांनी खरेच म्हणजे हाच प्रश्न त्यांना विचारायचा, केव्हा आणलीत तुम्ही, कधी पालकमंत्री होतात तुम्ही, हा किती साली पालकमंत्री होतात, आमचं नगरपंचायत किती साली झाली, ह्याचा प्रश्न विचारला पाहिजे लोकांनी. आणि ह्या गोष्टीवर जर असं जर उत्तर म्हणजे हे भाषणात बोललं जात असेल तर किती किती खोटं बोललं जातं याचा विचार करावा.
दुसरा एक प्रश्न असा निर्माण होतोय की समुद्रावरती जे स्टॉल होते ते स्टॉल त्या तिथून तोडले गेले, पण त्यांना आता पर्यायी जागा नाही म्हणून त्यांनी ग- पोलीस ग्राउंडच्या मागे ते स्टॉल उभे केले. तिथं दुसरा एक प्रश्न निर्माण होतोय की तिथं खेळाचं ग्राउंड आहे, मुलांच्या खेळाचं ग्राउंड आहे. तर हे दोन प्रश्न आहेत. तर तुमची जर सत्ता आली तर हे दोन्ही प्रश्न तुम्ही कसे सोडवणार?
आपण नक्कीच ते ग्राउंड वाचवण्याचाच प्रय वाचवणार वाचवणारच वाचवणारच कारण ते ते Guhagarमध्ये असं एकच एकमेव ठिकाण आहे की जिथे मुलं खेळायला येतात. दुसरी गोष्ट म्हणजे शासकीय कार्यक्रम तिथे होतात. मग अशा ठिकाणी अशा ठिकाणी आम्ही वाचवण्याचा प्रयत्न नाही, आम्ही ते वाचवणारच.
आणि पर्यायी जे दुकानदार आहेत त्यांना आता पर्यायी जागा नाही तिथे, ती त्या तात्पुरते उभे केली. तर त्या धो- धोकेदारकांसाठी तुमच्याकडे असा कोणता प्लॅन आहे की अ, तुम्ही तिथे त्यांना पर्यायी जागा देऊ शकता व्यवसाय करण्यासाठी? तुम्ही त्या पर्यटन दृष्टीने हा विचार कराल तर त्यांना कोणती कुठल्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता की तिथे ते स्टॉल लावू शकतात?
याचा विचारही आम्ही नक्कीच करू, कारण आता ब्ल्यू फ्लॅग येतोय आपला, त्या ब्ल्यू फ्लॅगच्या दरम्यान अनेक सुविधा आपल्या निर्माण होणार आहेत आणि मग समुद्र असला की तिथे स्टॉल हे असणारच आहेत. मग त्या त्यावेळी त्या त्या दृष्टीने आपण त्यांच्यासाठी करणारच आहोत. आपण त्यांना असं काही वाऱ्यावर सोडणारच नाही, कारण इथलेच ते स्थानिक लोक आहेत, त्यांचा रोजगार आपल्याला वाचवायलाच हवा.
तिथे ती जेटी होती ती पर्यटनासाठी जेटी ठेवली, बांधली गेली होती. म्हणजे भास्कर जाधव जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा ती जेटी बांधली गेली, नंतर ती जेटी तोडली गेली. पण त्या जेटी तोडल्यानंतर तिथे काय दुष्परिणाम झाले का किंवा तिथून काय लोक पर्यटकांची गैरसोय होते का जेटी तोडल्यानंतर?
नक्कीच होते. आज बघा पर जेटी असल्यामुळे पर्यटक मस्त आनंदाने येत होते, तिथे बसत होते, सूर्यास्त बघत होते, खूप छान चाललं होतं म्हणजे असं. पण काही राजकारण केलं गेलं आणि एवढा आणि खरं म्हटलं तर हे जेटी वगैरे बांधण्यासाठी आपल्या सामान्य नागरिकाच्या ह्याच्यातूनच पैसे गेलेले आहेत ना, बरोबर आहे ना? मग ते पैसे राजकारण राजकारण्यांनी राजकारण करून ते पैसे धुळीला मिळवलं. आज काय बघावं म्हणजे जास्तीत जास्त साहेबांनी Guhagar किती सुधारायला पाहिजे किंवा त्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न केले होते, पण ह्या आठ वर्षाच्या मधल्या काळात ते सगळं भकास करण्याचंच काम केलं गेलं.
हे कोणी केलं? गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी केलं?
नक्कीच नक्कीच. मग त्याच्यासाठी त्याच्या पाठीमागे बीजेपी पण आहे.
त्याच्या पाठीमागे बी जे पी पण आहे. आज बी जे पीला बी जे पी म्हणते आम्ही विकास करू विकास करू, मग हा असा जेटी पाडून किंवा लोकांचं हे करून विकास होणार आहे का? हा प्रश्न आहेच ना. हा प्रश्न लोकांनी,
तुमच्या समोर आता दोन आव्हान आहेत, एक भा- भाजप सेना युतीच्या नीता मालप आणि दुसऱ्या ज्या दहा वर्ष नगरसेविका होत्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुजाता बागकर. तुम्हाला वाटतं ह्या दोघींचं आव्हान तुमच्यासमोर आहे?
मला नाही वाटत त्यांचं आव्हान माझ्यासमोर आहे. कारण का माहिती आहे, मी एक तुम्हाला सांगते, मी आज बत्तीस वर्ष झाली गुहागरमध्ये आणि या बत्तीस वर्षामध्ये मी तीनशे पासष्ट दिवस लोकांसाठी काम करते. माझा धंदा, व्यवसाय, उद्योग सगळं सांभाळून, माझं घर सांभाळून आज कुठलीही महिला येऊ दे, कुठलंही काम येऊ दे, मग ते नगरपंचायतीचं असू दे, पोलीस स्टेशनचं असू दे, पंचायत समितीचं असू दे, तहसीलचं असू दे, मी ते केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कधीही वर्षभरात जे जे काही शासकीय कार्यक्रम होतात, शासकीय काही योजना येतात, त्याच्यामध्ये पूर्णतः माझा सहभाग असतो. असं नाही आहे की मी आज उठली आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. लोकांना आणि माझा आणि एक आहे, माझ मला अभिमान आहे की माझा चेहरा हा चोवीस तास लोकांच्या समोर असतो आणि लोकांना माहिती आहे की मॅडमना नुसता हात दाखवला तरी मॅडम थांबून आपली विचारपूस करणार आहेत, आपलं काम करणार आहेत. आणि नक्कीच नक्कीच सांगतो की आम्ही संपूर्ण नगरसेवक आणि मी पूर्ण नगराध्यक्ष पूर्ण आपल्या गुहागरवासियांना योग्य न्याय देण्याचा नक्कीच आणि नक्कीच प्रयत्न नाही तर नक्कीच करू.
शेवटचा प्रश्न आहे की तुमचे पतिराज हे अं, एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, बळीराज सेनेचे. तर असा आता विषय जातोय की अं, ज- ज- म्हणजे त्यांचे पती बळीराज सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि पत्नी उबाठाकडून अं, नगर परिषद उभे उमेदवार म्हणून उभ्या आहेत. तर अं, तुम्हाला त्यांचा सपोर्ट आहे का? का त्यांच्या बळीराज सेनेचा तुमचा सपोर्ट आहे का तुम्हाला?
नक्कीच सपोर्ट आहे. कारण जेव्हा एक महिला हे नगराध्यक्ष पदासाठी एवढ्या मोठ्या पदासाठी उभी राहते तेव्हा ती पहिला विचार कुणाचा करेल हो? आपल्या घराचा करेल, बरोबर ना? घरातल्या व्यक्तींचा करेल आणि नंतर पूर्ण ह्याचा करेल. मी तो विचार करूनच त्यांची सगळ्यांची संमती घेऊनच उभं आहे आणि नक्कीच माझ्या पाठीमागे बळीराज सेना उभी राहील.
ह्या होत्या महाविकास आघाडीच्या अं, उमेदवार ज्या नगर नगराध्यक्ष पदासाठी उ- उभे आहेत. त्यांनी आपण काय विकास करणार आणि अं, लोकांना काय सुविधा देणार हे त्यांनी आपल्या अं, ते मत मांडलेलं आहे. कॅमेरामन गणेश किरवेसह उमेश शिंदे, Guhagar.
मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते आणि गुहागरवासियांनी या ही गोष्ट पूर्ण पूर्णपणे याचा विचार करावा. आज मी तुमच्यासमोर एक माझं मत मांडते, आमच्या संपूर्ण टीमचं मत मांडते की आम्ही आज ठामपणे सांगतोय की आम्ही निधी आम्ही ह्या सगळ्या शहराचा विकास करू. पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, विजेचा असेल, आर्थिकदृष्ट्या असेल, पर्यटन क्षेत्राचा असेल, सगळ्या बाबतीत आपण विकास करण्याचा ठामपणे जो आम्ही तुम्हाला विश्वास देतोय, ह्या कशाच्या जोरावर आहे? तर आपल्या पाठीमागे असलेली आमदारांची आमदार. कारण तुम्ही विचार केला की हा निधी आणताना कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला जर निधी आणायचा झाले तर ह्याच्यामध्ये तिथल्या स्थानिक आमदारांचा मोठा रोल असतो. ह्या गोष्टीचा खरंच तुम्ही सगळ्यांनी विचार करा. आणि आपल्याला काय करायचं आहे, आज ही जी निवडणूक होतीये किंवा आज जी आज जे सरकार आज निवडून निवडणुकासाठी एवढा खर्च करतोय, कशासाठी करतोय? तर त्या विकासाचं म्हणजे त्या गावाचा विकास व्हावा आणि त्या विकास करण्यासाठी एक सक्षम टीम नगरपंचायतीमध्ये जाण्याची गरज आहे. आणि नक्कीच आम्ही ते तेवढे सक्षमता आमच्या सर्व उमेदवार सतराच्या सतरा उमेदवारांमध्ये आहे. मी नगराध्यक्ष म्हणून माझा स्वतःचाही अभ्यास आहे आणि आमच्या पाठीमागे हे आमचे आमदार ठामपणे उभे आहेत, जेणेकरून आम्ही जेव्हा जेव्हा एखादं काम घेऊन जाऊ त्याच्यासाठी सहजपणे आमच्यासाठी निधी उपलब्ध होईल. याचा खरंच सगळ्यांनी विचार करावा. आमची निशाणी आहे मशाल. या मशाल चिन्हावर आपण वोटिंग करून बहुमताने नगरसेवक आणि नगराध्यक्षांना विजयी करून परत एकदा नगरपंचायतीमध्ये भगवा फडकवा आणि या शहराचा विकास करून घ्या. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.